Nashik Satpur शहरातील बांधकाम क्षेत्रातील नामवंत अशा जाधव संकुल ग्रुपचे संचालक मधुकर शेठ जाधव आणि नंदू शेठ जाधव यांच्या राजकीय, सामाजिक व धार्मिक लोकोपयोगी कार्यात अग्रेसर असलेल्या या परिवारातील गौरव नंदूशेठ जाधव यांचा अभिष्टचिंतन सोहळा आज 20 जुलै रोजी सकाळी सातपूर त्र्यंबकेश्वर रोडवरील हॉटेल मसालाच वनमध्ये मोठ्या उत्साहात संपन्न झाला. जाधव परिवारातील महिलांनी औक्षण करून आशीर्वाद दिले, तर सर्व आप्तेष्ट, नातेवाईक, असंख्य मान्यवर, मित्र परिवाराने शुभेच्छांचा वर्षाव केला. सर्व क्षेत्रातील मान्यवरांनी अभिष्टचिंतन सोहळ्यात गौरव नंदुशेठ जाधव यांना भरभरून शुभेच्छा व्यक्त केल्या.
खऱ्या अर्थाने शेठ, दोन्ही मोठे शेठ मधुकर शेठ आणि नंदू शेठ यांच्या सामाजिक कार्याचा वारसा सक्षमपणे गौरव हा चालवतो आहे आणि लहान असो, मोठे असो, सर्वांशी नम्रपणे वागून सगळ्यांना आपलंसं करून हा पुढे वाटचाल करतो आणि आपल्या सर्वांच्या साक्षीने सांगेल की आपल्या कार्याचा वारसा हा नक्की पुढे चालवेल. आम्ही सर्व सोबत आहोतच, आपण देखील सर्वांनी त्याच्या पाठीशी उभं राहावं हीच प्रार्थना करतो व आई तुळजा भवानी चरणी प्रार्थना करतो की त्याला उदंड व निरोगी आयुष्य लाभो.
मी नंदूभाऊ आणि दादांना एकच सांगेल, गौरव भाऊ तुमचा वारसा पुढे 100% चालवतील आणि दादांनी आणि शेटनी जे काही लोकांची नाळ जोडली तीच गौरव भाऊनी सुद्धा जोडलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये आई तुळजा भवानीच्या वतीने भाऊला कोटी कोटी शुभेच्छा देतो आणि भारतीय जनता पार्टी नाशिक शहर महाराष्ट्राचे प्रदेश उपाध्यक्ष या नात्याने पण शुभेच्छा देतो आणि प्रभाग क्रमांक 26 नगरसेवक माझी मिसेस अलका आयरे व आयरे परिवाराच्या वतीने भाऊला शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गौरव भाऊबद्दल सांगायचं म्हटलं तर जाधव परिवारातील धुरा पुढे चालवणारं, राजकीय सामाजिक कामात मधुशेठ व नंदुशेठ यांच्या पावलावर पाऊल ठेवून आईवडिलांचे संस्कार, कुठल्याही प्रकारच्या सातपूर पंचक्रोशीमध्ये सामाजिक काम करत असताना अगदी मनमिळाऊ आणि सामाजिक काम करत असताना आपला स्वभाव, आपल्या आईवडिलांचे संस्कार अगदी इमाने इतबारे या परिसरामध्ये कुठलंही सामाजिक काम असेल तर त्या ठिकाणी ज्याप्रमाणे मधुशेठ व नंदुशेठ आपली हजेरी लावतात, त्याचप्रमाणे गौरव सुद्धा त्याचप्रमाणे काम करत आहे. मी त्यांना माझ्या महाजन परिवारातर्फे व कानबाई उत्सव समितीच्या सर्व पदाधिकाऱ्यांतर्फे आई तुळजाभवानी त्यांना उदंड निरोगी आयुष्य देवो व ह्या परिवाराला राजकीय, सामाजिक, धार्मिक कामात परमेश्वराने ते यश दिलेलंच आहे, परंतु जाधव परिवाराचं नाव महानगरपालिकेमध्ये कायम झळकत राहो अशी मी माझे वैयक्तिक महाजन परिवारातर्फे हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ते प्रत्येकाला मदत करत असतात. त्यांचाच वारसा घेऊन या ठिकाणी गौरव हा उभरता असं नेतृत्व आहे आणि आपल्या सर्व ज्येष्ठांना तो बरोबर घेऊन, ज्येष्ठ असतील, युवक असतील, सर्वांना बरोबर घेऊन पुढील वाटचालीस त्याला आपल्या सर्व कोर कमिटीच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
सगळ्या पंचक्रोशीतल्या दिग्गज लोकांसमोर सांगतो, इथून पुढच्या राजकीय वाटचाली करता करताना देव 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 धर्म हेच थीम लक्षात ठेव. विचारधारेवर आधारित राजकारण कर, व्यक्तिनिष्ठ लोकांच्या नादी लागू नको. आणि याच्याकरता तुला उत्तम पर्याय म्हणजे भारतीय जनता पार्टी. भारतीय जनता पार्टीत प्रवेश कर असं आवाहन करतो आणि इथून पुढचा वाढदिवस भारतीय जनता पार्टीत हो अशी नम्र विनंती करतो.
माझे मार्गदर्शक मधुशेठ जाधव असतील, नंदुशेठ जाधव असतील, समाजसेवेचं बालकडू त्यांना या लहानपणामध्येच मिळालेलं आहे. आणि खरोखर मला वाटतं नंदुशेठ, गौरव जो आहे, तुम्ही सुद्धा आपली सामाजिक बांधिलकी म्हणून या सातपूर शहरामध्ये अनेक समाजोपयोगी कार्यक्रम केलेले आहेत. आणि खरं जाधव कुटुंब जर म्हटलं तर सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन या ठिकाणी सातपूर भागामध्ये, नाशिकच्या पंचक्रोशीमध्ये नेहमी सतत जनहिताचं काम करत आले आहे. पण नंदुशेठ, या गौरवच्या वाढदिवसानिमित्त मी एक सांगू इच्छितो, तुमच्या जर जाधव कुटुंबियामध्ये म्हणजे मधुशेठ असतील, तुम्ही असाल, जे सामाजिक बांधिलकी खऱ्या अर्थानं जोपासायचं काम हे गौरवच्या हातून घडतंय. परिवाराच्या वतीनं, महाराष्ट्र निर्माण पक्षाच्या वतीनं त्याला खूप खूप शुभेच्छा देतो. आणि मला वाटतं त्याचं काही जे स्वप्न असेल आई तुळजाभवानी त्याचं ते स्वप्न पूर्ण करो अशी सदिच्छा व्यक्त करतो.
आणि ऍक्टिव्ह असं व्यक्तिमत्व गौरव शेठ जाधव यांना मी आपल्या सर्वांच्या वतीने व निगल कुटुंबाच्या वतीने त्यांच्या वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. जाधव कुटुंब म्हटलं तर नेहमी सामाजिक काम असो, कुठलंही काम असो, त्याच्यामध्ये त्यांचं खूप मोठं योगदान असतं. आणि गौरव शेठ म्हणजे उगवतं नेतृत्व म्हणून आपण त्यांच्याकडे बघतो. त्यांच्यासाठी मी परत एकदा शुभेच्छा देतो. आणि सामाजिक काम करत असताना खरोखर त्यांचं खूप मोठं योगदान असतं. मी परत सर्वांच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताई सुद्धा अग्रेसर असून त्यांनी खूप प्रगती केलेली आहे. मी आजच्या दिवशी गौरवला राजकीय, सामाजिक आणि व्यावसायिक त्याची प्रगती हो ही सदिच्छा करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि खूप खूप शुभेच्छा.
माझे बंधू गौरवभाऊ जाधव यांना मी शिवजन्मोत्सव समितीतर्फे, भीमजन्मोत्सव समितीतर्फे व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे समितीतर्फे खूप खूप शुभेच्छा देतो आणि मंगलमय मैत्री स्थापन करतो. खऱ्या अर्थानं ह्या गौरव जाधव यांच्याकडनं ह्या सातपूर शहराची सेवा घडो अशा मी शुभकामना व्यक्त करतो. त्यांना भगवान करून समृद्ध त्यांना उदंड आयुष्य देवो. जय भीम, जय संविधान, जय शिवराय.
आपण फक्त सर्वधर्म समभावाची घोषणा केली, हे मात्र प्रामाणिकपणे त्याची अंमलबजावणी आणि अशा लेकरांना तुमच्या माझ्या माध्यमातून आपण आशीर्वाद दिले पाहिजे. चुकीचं आहे, चुकीचं काम केल्यावर आपण कान धरतोच, तो मात्र आता कान धरण्याची वेळ गेलेली आहे. अधिकाराची थाप त्यांच्या डोक्यावर आणि पाठीवर मारली पाहिजे. म्हणून आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. मग आम्ही त्यांचा सुपुत्र उद्या येऊ द्या, या लेकरांनीच आता आपला वारसा पुढे नेला पाहिजे आणि ते नेता सक्सेसफुल. ठीक आहे, शिवजयंतीच्या माध्यमातून थोडीशी इकडे तिकडे काही वगैरे केला असेल, परंतु त्याची उणीव मात्र आपण आगामी महानगरपालिकेमध्ये कोणत्या ना कोणत्या माध्यमातून कशी ना कशी जाधव परिवार आपण केली पाहिजे असं मला वाटतं. गोपीनाथ पाटील गेले असेल, जनरल मासाने कामं केलेली असेल, ते लोक असेल, आम्ही जातीवाद धर्मवाद पाहत त्यांच्यावर त्यांनी राहतो, हे खरं असतं. परंतु आमची मैत्री आम्ही जपतो, ते आतून असेल बाहेरून असेल, उघडपणे असेल, परंतु तिथे काही घाबरायला कारण नाही. तुझ्या इच्छा, तुझं स्वप्न, तुझ्या अपेक्षा सर्व परिपूर्ण हो. मी वारंवार सांगतो, तुझी वाढदिवसानिमित्त म्हणतो आणि चांगलं काम आहे त्यापेक्षा अतिशय आपण करावं अशी अपेक्षा करतो. पुढील भावी वाटचालीची खूप खूप शुभेच्छा. तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. जय संविधान, जय महाराष्ट्र.
माजी सातपूर प्रभाग सभापती तथा नगरसेवक नंदूशेठ जाधव यांनी शुभचिंतन व्यक्त करीत सर्व क्षेत्रातील उपस्थित मान्यवरांचे आभार व्यक्त केले.
खरं तर वाढदिवस हे नाम मात्र असतं आणि वाढदिवस आम्ही शक्यतो छोट्या खाणी करत असतो आणि कायम आमच्या कुटुंबातला कोणाचाही वाढदिवस असतो तो आम्ही शक्यतो 80% हा अनाथ आश्रममध्ये जाऊन आम्ही वाढदिवस करत असतो. त्यातल्या त्यात मग आदिवासी पट्ट्यात जाऊन किंवा आपल्या ग्रामीण भागामध्ये जाऊन त्यांना एकत्र करून आम्ही हा वाढदिवस करत असतो. परंतु की आमचे जे हितचिंतक आहे, आमचे गौरवचे जे कार्यकर्ते आहेत, त्यांनी ठरवलं की आपल्याला या ठिकाणी आज वाढदिवस करायचा आहे आणि त्यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि ह्या वाढदिवसानिमित्त मला एकच सांगायचं, आपण आयुष्यात किती काम केलं आणि याच्या पुढं किती चांगलं काम करायचं याचं एक ते आठवण म्हणून हा वाढदिवस करत आहोत. सामाजिक कामात त्याला खूप रस असल्यामुळे तो माझ्याच पायावर पाय ठेवून आजपर्यंत काम करत आलेला आहे.
याच्या पुढं सुद्धा मी अपेक्षा करेल का सामाजिक काम करत असताना एक निष्ठा आणि एक एकत्रितपणा आणि एक एक वचनी माणसाने राहावं, असं त्याला मी नक्कीच सांगणार आहे. अनेक राजकीय मंडळी असतील, सामाजिक मंडळी असेल, आबापा मंडळ असेल, मित्र परिवार असेल, संपूर्ण मंडळ आपल्या हितचिंतक या ठिकाणी आले आणि गौरवला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल त्यांचे मी खऱ्या अर्थाने आभार मानतो. आणि परत एकदा गौरवला परत पुढील आयुष्य सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचे जावं अशी आई तुळजाभवानीचरणी प्रार्थना करतो, थांबतो. धन्यवाद.
गौरव नंदुशेठ जाधव यांच्या या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त सातपूर शिवजन्मोत्सव समिती, कानबाई महोत्सव समिती, सातपूर गुरु शिष्य जयंती समिती, अण्णाभाऊ साठे जयंती समिती, विविध ज्येष्ठ नागरिक संघ, सातपूर पंचक्रोशीतील राजकीय, सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक, वैद्यकीय, सांस्कृतिक अशा सर्व क्षेत्रातील असंख्य मान्यवरांसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.